तर नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Birmole स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, तुमका सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आमच्या वाडीत नरकासूर केल्याने या. तर माका जरा लेटच झाला, मग अशी ग्रुपवर फोटो पडलेले, म्हणजे नरकासूर पुरो झालेलो. तसंच आज रात्री ना चिकन जेवण असा. तर मी तुमका आज रात्रीची आम्ही जी मजा करतलो ती तुमका दाखवते, चला. तर मित्रांनो, मी पोचलोय जागेवर आमच्या नरकासुराच्या. ह्या पोरांनी माटव घातल्यानी. खरा सांगायचा म्हणजे मी अजिबात हयसं काय नाही होतंय, आताच पहिलो येयलंय. तर पण पोर म्हाका काही एक बोलायचें नाही, म्हाका माहिती आहे.
टकले हत माके.
तर आमचो नरकासूर तर खरा सांगा गेला तर प्रोफेशनल नाही हा, पण गावठी हा. पण ह्या नरकासुराक जी मजा आहे ना ती प्रोफेशनल नरकासुराक पण नाही. मित्रांनो, आता निघता चिकन नेल्यानी आता घराकडे. आता आता बारीक करून फोडणेक घालतल्यात. तर मी तुमका सगळं व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता चिलय वायच काहीतरी कामाक लागतंय, नाही तर पोर गाडी घालतल्यात. तर चला दाखवते तुमका. तर मित्रांनो, ऑटोमॉम लावतोय. अरे हाताक आग घालायची हाताक.
हम्म हे का ना थोडी थोडी हडेच ना तुका हडे जाऊ मा.
तर मित्रांनो, लाईटीची जुळवाजुळव करतात, रशी नाही म्हणान.
हम्म.
जुगाड बघा, इंडियन जुगाड.
अरे बाबा.
मित्रांनो
वा काय खाली ह्या दव पडत.
मित्रांनो चिकन सुटी करून झालेला असा, आता तर बारीक करतल्यात. तो आमचे चंद्रास आणि बापू काका बसतात, थोडं मियावं लागतंय मत्तीक. तर मित्रांनो, आता चिकन सुटी करून घेतलेला, आता आता आम्ही बारीक करतो आणि मग मी तुमका फोडणे घालतले होतं दाखवतोय. जेण्याचे बाबा चिकन करतले त्यानंतर दाखवते. आता मला बारीक करून घेतो, चला. तर मित्रांनो, हे बघा, आता सुटी करून बारीक करून घेतलेला असा. आता बऱ्यापैकी मस्तपैकी मीठ मसाला लावून ना फोडणेक घालतलो.
ते व्हायचा.
तर मित्रांनो, चिकन मसाला घालून घेतात.
चांगल्यापैकी ढवळून घेऊन मॅरिनेशनला ठेवतले आता. तर मित्रांनो ना चिकनाक मसाला वगैरे लावून ना मॅरिनेशनला ठेवल्याने या थोडं मसाला आणि मटणाक लागलो ना का मग फोडणेक घालतले आता. तर मित्रांनो आता चिकन करून घेतल्याने हा शिरक्याने. हा पहिला तेल, नंतर टमाटो आणि कांदो. आता बऱ्यापैकी तर भाजून घेतले आहेत कांदो. तर चांगल्यापैकी भाजून घेतात त्या. मटणाक लावलेलो मसाला बघून तर असं वाटतं की आज झणझणीत चिकन होताला. मित्रांनो आज आमचा मेनू मटण आणि पाव असत. मटण पाव करूचो असा, सगळ्यांका मटण पाव घालूचो असा. मित्रांनो आम्ही तसे पाच परतावण्याचा धोया सगळे आम्ही ऑर्डरही घेतो, पण तुमका तसंच जर वया असतील तर तुम्ही नक्कीच संपर्क करा. आणि आमच्या वाडीत कशी पार्टी बिर्टी असली काय मेन मटण बनवणारे हेच असतात, यांच्याशिवाय आमका मटण खायचा बराच लागणार नाही. तर दालचिनीची पाना घालून घेतल्यानी मटणाक ना कट येण्यासाठी तर्री तर्री येण्यासाठी थोडंसं चिकन मसालो घातल्यानी या. आता व्यवस्थित ढवळून घेऊन ना फायनली मटण आतमध्ये टाकतले. चांगला भाजून घेऊन दे. आता फायनली मटण आतमध्ये घालून घेतल्यानी.
चांगल्या प्रकारे ढवळून घेऊन वर झाकण ठेवतले. जरा धूर जास्त झाल्यामुळे त्यांच्या डोळ्यात कसं बसता. आता झाकण मारून घेतल्याने आता ते शिजाची वाट बघतले. आता मित्रांनो वर ना झाकणावर पाणी ओतल्याने म्हणजे कसा आतमधला मटण कसा शिजान आहे त्याला आणि त्याची चांगली तर्री तयार होतली. तर मित्रांनो ना मटण शिजक ठेवलेला असा शिजाने शिजला काय नंतर वाटाप बिटाप घालतले, त्यानंतर दाखवते तुमका. मित्रांनो मटण शिजला काय बघतात,
हे धागावलं तर शिजतात काय नाही मटण झालं.
माका वाटतं शिजला असताला, रवले पाच मिनिटं रवला ना तसा शिजला असताला. सावकाश करा शिरकानो, एकदा ढवळून घेतल्याने बऱ्यापैकी शिरकानो. आता
अर्धो टाईम पाणी खेळा
हां हां अजून अजून थोडा शिजल्यानंतर वाटप टाकतलास ना.
वाटा खूप उघड
हां हां हां. तो मित्रांनो त्याने ना थोडा शिजवून घेऊन एकदा ढवळी मारतले आणि पुन्हा झाकण ठेवतले. आता मित्रांनो मस्तपैकी झमझमीत असा मटण केल्याने जेवढी बघूक मजा येतात तेवढी खावक तर खूपच मजा येतली. या श्रीकांत वाटप कधी टाकतलास?
वाटप खूप बरं.
हां
हे आता फायनली झालेलं आहे. त्याच्यात आता पाणी घालून मध्यम वाढवणार, त्याच्यानंतर खोबरं टाकून पूर्ण करणार त्याच्यावर.
हां हां हां
पहिला खोबरं टाकून नाही का मसाल्याचं शिजावया
हां मसाला शिजायचा लागतात. आता बरोबर बरोबर.
आणि नंतर फायनली मध्ये खोबरं.
हां हां
मसाला शिजला नाही तर बैल मटण खाऊतच नाही.
हां मटण मसाला जर बऱ्यापैकी नाही शिजलो ना मित्रांनो तर तेवढा मटणाक चव येणार नाही. त्याच्यामुळे मसाला चांगल्यापैकी ना असं शिजाक होयो काय नंतर ते खोबरा घालतले.
व्हिडिओ जातो ती आमका माहिती आहे रे, आम्ही ह्याच्यात मुरलो ह्याच्यात काय जाता आता सहा जाता ते ह्याच्यानंतर मग गिमाड्या काय जाता असा
शिरग्यांका आमच्या होय तर मित्रांनो भयंकर असा गरम जाता.
खाणारे ढेंगा ढेंगा करून चौकर काढतो फक्त. हा गिमाडे इतक्या झाला आणि तितक्या झाला
<laughs> बरोबर बरोबर. मित्रांनो ना गरम जाम जाता. आता पावसाचं वातावरण पण असा, लोकांची भाताही पिकली. आता जर पाऊस लागलो तर भाता सगळी पडान जातली आहेत आणि पडलेली भाता कापूक लय कंटाळो. तर शिरक्यांका जाम गरम झाला तेच ते सांगतात.
काय रे टोपाचं असं
फायनली ना आतमध्ये पाणी ओतून घेतात. तर वाटपाचं पाणी असा आता, तर पाणी ओतून घेतल्याने होतात. आता चांगल्यापैकी ढवळून वर ढाकण ठेवतले. शिरकांनो साधारण आता किती मिनटं लागतील?
नाही म्हटलं असं सगळ्या सकट अर्ध तास जातो.
अर्धो तास लागतलोच मित्रांनो, कारण आता निघतात आतमध्ये ना रशासाठी पाणी ओतलेला असा. फक्त पाच ते दहा मिनटं लागतले. आणि तसं आता गाजता मित्रांनो. माका वाटतं आता आजच्या नरकासुराक छत्री घेऊन उभे राहायचा लागताला. शिजला ना, दाखवा जरा वर. मित्रांनो आता ना बऱ्यापैकी शिजला मटण. आता वर खोबरा घालून घेतले. तर थोडंसं चिकन मसालो घातल्याने चांगल्यापैकी ढवळून घेतले आणि मग ते ह्या चिकनात टाकतले. आता मित्रांनो फायनली वाटाप घालून घेतात आतमध्ये चिकनमध्ये टोपात घातले आणि आता एकदा ढवळी मारून घेतले आणि ढाकान मारतले काय आपलं चिकन तयार. तर मित्रांनो आता पंधरा मिनिटात ना वाटाप आता घालून घेतले ना, पंधरा मिनिटात ना चांगले मटण शिजान येताला.
काय काय करू मग शेवटचा फोटो शेवटचा फोटो मागे तुका उतरल्यानंतर सांगतो, उतरल्यानंतर कोथिंबीर मारतले ते.
तर मित्रांनो मी तुमका हां चला तर हां थोड्या वेळान कोथिंबीर ह्या झाला का नंतर ही कोथिंबीर टाकतले. तर मित्रांनो आम्ही आता डायरेक्ट नंतर नरकासुराकडे भेटाया. थंयसर चांगले सगळ्यांका पाव आणि चिकन असा, तर आम्ही तिकडे भेटाया. चला तर मित्रांनो आता मी पोचलोय नरकासुराकडे. आता ह्यो आमचो जनू. अरे वा, तर आज रात्रभर फटाकड्याने लावून ना काय करून फाटेक एका जाळूचो.
मित्रांनो मस्तपैकी आता खूप आता सगळे जमा झालेले असत, सगळे जमा झालेले असत. महिला मंडळ थोड्या थोड्या वेळात ही जमा होतात सगळी. आता सुधीर ह्यो पत्रावळी वाटूक घेता.
या भांशर
आता थोड्या वेळात ना सगळ्यांका वाढून ना चिकन आणि पाव खातले सगळे. महिला महामंडळ पण उपस्थित झालेला असा. आणि हडे जनो ना लाव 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 खंय.
थांब तरी.
आणि आमचो ह्यो जनो ना बारक्यांचे खेळ खेळता. यांना काय रे असो हा जनो ना मस्तपैकी नरकासुरा खुश करता फटाकड्याने लावून.
नको ना कापू ते माझं नेट खराब करतो.
इथे कांदे कापून घेतात.
एकच हा काकू.
आणि आमचा गौरांग
येतले
जोरदार असा गेम खेळता.
आम्ही घरात गेलो काय
आबानात माशी आणू ना
परतान इले रे.
किती
आणि आमचा समीर त्याका जाम भूक लागली असा म्हणा तो एकाकडे ना डेगे डेगेन बघता, कधी एकदा वाढतात आणि खातो. आणि आमचो बाबू नीलच्या गाव जाम भूक लागली हा आमचो जाने माने बँजो आलो निलेश. आणि मित्रांनो का खूप वेळानं याची उपस्थिती आमचो अमर परब.
हे कोणाचे बुट रे?
तर मित्रांनो कांदे कापून झालेले असत.
तू माझा फोटो येईलच ना.
तर मित्रांनो आमच्या जनून ना शॉर्ट्स आणल्यात, सावकाश लाव रे. नरकासुरा खुश करूच्यासाठी आमच्या जनून शॉर्ट आणल्यात. सावकाश लाव रे, हळू लाव, पळा पळ पळ जनू.
अजून घेऊ असं वाटतं बघ, हे बघ, ते पिशी लावलेली जाती बघ.
हं? आमचे जेने चिकन. तर मित्रांनो आमच्या ज्याने चिकन केल्याने त्यांच्याकडे सगळी धुरा दिलेली असा. हे आता माका वाटता लिंबा कापू का त्यांकाच लावल्यानी सगळं.
आता सोलाव घालूची आहे. काळजी करू नको.
<laughs> तर मित्रांनो आता चिकन ना आता वाढूचं काम चालू झाला.
आता वा
हे आमचं सुधीर शिर्के
एकदाच सांगायचा
गौरांगी रे.
आता मग ता मग काय नको डबल पाहिजे.
गो पोटभर खा.
देऊ लागला.
गौरव होडे मग अशी सांगलेले तुमका रशा कसली तर्री ते बघा.
नको ती मोबाईलची सवय लावू नको. एकदा ती सवय लावली का तशी सवय लावतो तुला.
Dhananjay
फोटो काढतो ना काय व्हिडिओ.
आणि आमचं जाने माने आमचो वाडीतलो संदीप. हे व्यवस्थित फोटो काढा बाबा, मस्त फोटो येऊ एच डी येऊ लक्षात ठेव. समा
तू काय तू आताच घेतो का?
ते पाव घ्या मरे कोणीतरी.
पाव हे याच्यातले घ्या रे.
ए सखाराम हे हे बघ पाव. तर मित्रांनो आता सगळ्यांका चिकन वाढून ना पाव देऊन ते खातले. अशी मजा येते आपल्या कोकणात. कसं असे नरकासूर विकासूर केल्याने ना नरकासूर एक चांगली मजा येते. लाईनीक बसले.
हे आबाक दे प्लेट.
हा समीर हे पोटभर का
बरोबर काय या?
गो बाय पोटभर खा. तर मित्रांनो बाबू
भाभी गोया कांदो घे भाभी कांदो.
गो बाय तू लागतं किती खा तो बिंदास काय वाय तर माग. तर मित्रांनो सगळ्यांका वाढून झालेला असा.
आता
नाही नाही सॉरी सॉरी अजून कोणाक तर वाढूकच नाही हा.
स्पेशल होणार सांगतो.
वाढूकच नाही कोणाक. आता
आता आम्ही कुर्ला
आमचे परब आमचे परब इले.
कसले रील करू नको, कसले रील करू नको नको तर
तर आता
अरे अरे
थोडे ते पिंगाडी पडतो.
ह्यो माझो खास जवळचो म्हणजे जवळचो मित्र म्हणजे जनो. बाबा खा काय तर पोटभर खा. आणि निलेश माका वाटतं लाटता मित्रांनो. बघ बघ कॅमेऱ्यात बघ, काय टेन्शन नाही, अजिबात नाही. हा होय होय होय.
चल आता आमचं खावणे आवड आहे.
तर मित्रांनो यो तर मित्रांनो मी पण बसले आता जेव पाव खाताय.
भाभी
टेस्ट बघतोय. आमच्या बाळा शिर्क्याने मगाशी तुमका दाखवलंय त्यांनी कसं केलंय तेव्हा जरा बघतोय.
उगान गेले काय ते?
दोघांना गेले खंय मारूक बसाक
गेले.
अप्रतिम, मस्त म्हणजे मस्तच केलं नाही. तर मित्रांनो आता मी जेवण घेत आहे, नंतर पुढे मी तुमका दाखवतोय.
बसाक नाही मा
ते आता नंतर पोरगे बसतले सकाळ सकाळी
कोणा पाणी
नंदन
नरकासूर वगैरे आम्ही जातलो होतो, तुमका सगळं व्हिडिओ दाखवतोय. आता जेवण घेते, चला.
जे पाव दे.
तर मित्रांनो आता सगळ्यांचा जेवण झाला, तर सगळेजण जरा टाइमपास करतात सकाळपर्यंत. आणि आमचं जेवण ना आगीचा बघता, जेणेकरून सकाळपर्यंत पाय जरा धुकटी राहा काही
हो शिरक्या झालं का?
जरा व्यवस्थित कर रे, सकाळपर्यंत राहा काय.
हे बाबा चल ये. येतं लय बियाणं. येतं लय बियाणं. अरे काय नको दाखवायचं इले चले बघ.
सगळ्या जणांनी मस्तपैकी मटण पाव खाऊन ना सगळीजण आता लेडीज महिला मंडळ सगळी घरात गेली आहेत. आणि आमचं ह्यो कारागीर ना शेवट इलो शेवट एकटो बसलो हा. आबा काय वया तर घे
काही काही करू नको, आज तर गव्याचा घेतला.
हा. पण खरा सांगायचं म्हणजे ही जी मजा असा ना ती आपल्या कोकणात बहु गावता. आता सकाळपर्यंत जागे रावान फाटेक मगे फाटेक या नरकासुराक जातले.
आता जीपे करायचे
ते जने ते आता वाईस खेळाक बस. तर मित्रांनो आता सगळ्या मस्तपैकी जेवलो, आता हे सगळे खेळतले, तर मी मस्त की झोपान देतले. जाम धमाक झालेला दिवसभर, मी आता झोपान देतले. उद्या तुमका सकाळी त्या नरकासुराक आग लावतलो ना तेव्हा मी तुमका दाखवते. आता मी झोपान देते, चला. तर मित्रांनो आता स- सकाळचे वाजले पाच, पाच वाजले सकाळचे, जाम झोप येता तरी आम्ही आता नरकासूर जातलो. मित्रांनो आता नरकासूर दहन आता होताला, आता टंबल लावू नको, आता ही जातली. हे पण आमचं आता झोपान येलो मस्त पैकी समोर शिरके. <laughs> म्हणजे हळूच उपयोग. मित्रांनो बघू शकतास नरकासुर दहन झालेलो असा.
साडेबारा दोन अडीच वाजता आहेर वाटत आहे. हो, दोन वाजता येईल, अडीच वाजता अडीच वाजता दोन वाजता येईल.
दोन दोन वाजता.
तिथून मग खाली एका निवडीत गेलो आम्ही.
मित्रांनो हे बघा पटकन पडलं मग. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू एका अशा नवीन व्हिडिओत. धन्यवाद.